नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी मी एक आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करत आहे. महत्वाची खुशखबर, जुनी पेन्शन योजना मंजूर, या शिक्षकांना पेन्शन मिळणार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, जुनी पेन्शन योजना मंजूर तर या शिक्षकांना मिळणार पेन्शन, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची आनंदाची महत्त्वपूर्ण बातमी, आता उपशिक्षकांना व शिक्षकांना मिळणार शालेय शिक्षण विभागाचे आदेश सर्व जिल्हा परिषद यांना लागू. सर्व जिल्हा परिषद शिक्षक व उपशिक्षकांची माहिती जमा करणे सुरू. पेन्शन बाबत आले मोठे अपडेट. चला तर जाणून घेऊया जुनी पेन्शन योजना संदर्भातील महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण करण्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. ही बातमी आपणास हॅलो महाराष्ट्र ऑनलाईन या माध्यमातून प्राप्त झाली असून दुपारी अडीच वाजता ही बातमी प्राप्त झाली आणि त्यासाठी आपण व्हिडिओ व्हायरल करत आहोत. राज्य शासनाने दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना देणे थांबवले होते, पण आता सरकारने यांच्यासाठी नवीन पेन्शन योजना केली. जुनी काही शिक्षक संघटना व इतर काही संघटनेने न्यायालयात धाव घेतली होती, त्यामुळे राज्य सरकारने दोन हजार पाच पूर्वी जाहिरात निघून नंतर नियुक्ती मिळालेल्या शिक्षकांना जुन्या पेन्शनचा लाभ देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला होता आणि त्यानुसार एक ऑक्टोबर रोजी अशा शिक्षकांना जुन्या पेन्शनचा लाभ देण्याचा आदेश शालेय शिक्षण विभागाने सर्व जिल्हा परिषदने दिला होता. आता न्यायालयाच्या आदेशानुसार या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना त्वरित लागू करण्याचे राज्य शासनाला न्यायालयाने आदेश दिले आहेत. काही तांत्रिक अडचणीमुळे जुन्या पेन्शन पासून वंचित राहिलेल्या एकशे एकोणपन्नास उपशिक्षकांना अखेर जुनी पेन्शन योजना लागू झाली आहे. ही फक्त सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद उदाहरण घेतलं आहे. सर्व जिल्हा परिषदेसाठी प्रत्येक माहिती गोळा करणे सुरू आहे. आपण फक्त सोलापूरचीच माहिती सांगत आहोत. जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य अधिकारी कार्यकारी संदीप कोहिनकर यांनी या प्रस्तावाला मान्यता दिली.
असून या निर्णयामुळे वंचित शिक्षकांना निवृत्तीनंतर आर्थिक स्थैर्य मिळणार आहे. यामुळे शिक्षकांना म्हातारपणी मोठा दिलासाही मिळणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सकारात्मक निर्णय. राज्यातील हजारो शिक्षक या निर्णयामुळे त्रस्त होते. शिक्षक संघटनांनी आणि शिक्षक आमदारांनी वारंवार याविषयी आवाज उठवला. न्यायालयात अनेक प्रकारे अनेक प्रकरणावर सुनावण्याही सुद्धा झाल्या. शिक्षक संघटनेच्या सातत्यपूर्ण मागण्यानंतर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या प्रकरणावर सकारात्मक निर्णय घेण्यात आला. त्यामुळे जे या पेन्शन पासून वंचित होते त्यांना हे पेन्शन मिळणार आहे. जुनी पेन्शन योजना लागू. शालेय शिक्षण विभागाने सर्व जिल्हा परिषदांना आदेश दिले आहे की दोन हजार पाच पूर्वी जिल जाहिरात निघालेल्या परंतु नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांची माहिती गोळा करून जुनी पेन्शन योजना लागू करावी. सोलापूर जिल्हा परिषद प्रशासनाने याविषयी आंतरजिल्हा बदली झालेल्या व नियुक्त प्रक्रियेत सहभागी झालेल्या शिक्षकाची तपशीलवार माहिती मागून या निर्णयात घेण्यात आली आहे. एकशे एकोणपन्नास उपशिक्षकांना अखेर जुनी पेन्शन योजना लागू. या पेन्शन मध्ये तालुका निहाय माहिती गोळा करून एकशे एकोणपन्नास शिक्षकांचा प्रस्ताव प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांच्या समोर ठेवण्यात आला आहे. त्यांनी त्याला मंजुरी दिली असून त्या शिक्षकांना पेन्शन जुनी पेन्शन सुद्धा लागू झाली आहे. यामध्ये मंगळवेढा आठ, बार्शी आठ, सांगोला वीस, पंढरपूर सोळा, मोहोळ एकोणतीस, उत्तर सोलापूर सोळा, माढा पाच, माळशिरस सहा, अक्कलकोट अक्कलकोट पाच या सर्वांना याचा लाभ मिळणार आहे. शिक्षकांमध्ये आनंदाचे वातावरण. या निर्णयामुळे शिक्षकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून पण दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या दोन ते अडीच हजार शिक्षकांना अजूनही पेन्शन योजना लागू झाली नाही. त्यामुळे संघटनेने याबाबत मागणी पुढे नेली आहे. जिल्हा परिषदेतर्फे मंजूर मंजुरी मिळाल्यानंतर लाभार्थी शिक्षक शिक्षकांना निवृत्तीनंतर आर्थिक लाभ मिळणार आहे. त्यामुळे शिक्षकांच्या सातत्यपूर्ण संघर्षामुळे हा निर्णय घेण्यात आला. या घटनेचे महत्त्व अधिरोखित अधोरेखित होत आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.